लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना नुकतीच सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या अठ्ठेचाळीस जागी निवडणुका होणार आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखेला होणार आहेत. आपल्या सिद्धहस्त लेखणीने संपूर्ण महाराष्ट्र गाजविलेला आहे असे ज्येष्ठ पत्रकार, सिद्धहस्त लेखक, समीक्षक शशिकांत ओहळे हे आपल्यासोबत महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल चर्चा करणार आहेत. या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागे कोण, कसा, किती उमेदवार किती आणि मतदारांची संख्या किती याविषयीचे वेगवेगळे अभ्यास घेऊन येत आहेत शशिकांत ओहळे फक्त विदर्भ न्यूजवरती. आपले जे विदर्भ न्यूजचे प्रेक्षक आहेत त्यांना आपल्याला एक माहिती, एक समीक्षक आहात आपण, महाराष्ट्रातलं राजकारण पुरतं जाणून आहात, या अनुषंगाने आपल्याला एकंदरीत काय वाटते की महाराष्ट्रातल्या ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचं सध्याचं राजकारण काय सुरू आहे?
निवडणुका नुकत्याच डिक्लेअर झालेल्या आहेत. अजूनपर्यंत आघाड्या आणि युती याच्यामध्ये काही असं फायनलायझेशन झालेलं नाही आहे. उमेदवार ठरायचे आहेत. तर ही नुकतीच सुरुवात आहे. दोन्ही बाजूंनी जेव्हा खरा प्रचार सुरू होईल तेव्हा आपल्याला कळू शकेल की महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या दिशेने जाणार आहे. सध्या तरी असं आहे की घालमेलीची परिस्थिती आहे. एक गों आपण असं म्हणू की गोंधळाची परिस्थिती आहे. कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठल्या पक्षाच्या चिन्हावर लढणार, उमेदवार कोणत्या पक्षाचा, चिन्ह कोणतं घेणार, त्याच्यासमोर कोण उमेदवार येणार, इतक्या सगळ्या तपशिलाच्या बाबी या निवडणुकीमध्ये असतात. आणि या सगळ्या ठरल्यानंतरच खऱ्या अर्थाने निवडणूक आणि निवडणूक प्रचार हा सुरू होत असतो.
दोन हजार एकोणवीसचा जर एकंदरीत विचार केला आपण, दोन हजार एकोणवीसच्या ज्या लोकसभा पार पडल्या होत्या त्या अनुषंगानं त्यावेळची काँग्रेस, भाजपा यांची राजकीय परिस्थिती आणि सध्याच्या दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, त्यांचे घटक पक्ष यांची एकंदरीत परिस्थिती याचा याचा सध्याचा अभ्यास आपला काय?
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या पाच वर्षांमध्ये परिस्थितीत फार मोठा बदल घडून आलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये आपण पाहिलं असेल की त्यावेळी निवडणुकीमध्ये जे वातावरण होतं ते पुलवामा हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आलेलं वातावरण होतं. किंबहुना मोदी सरकारच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कार्यकालावर मतं मागण्यापेक्षा त्यावेळी जी मतं मागण्यात आली ती पुलवामाच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरच साधारणतः मागण्यात आली आणि म्हणूनच त्यावेळच्या भाजपाला फार मोठं यश मिळालं असं राजकीय विश्लेषक म्हणतात. म्हणजे थोडक्यात त्यावेळी निवडणूक कुठल्याही मुद्द्यावर लढ लढवली गेलेली असली तरी पण प्रत्यक्षात मतदान करताना लोकांनी पुलवामा हल्ला लक्षात घेतला आणि राष्ट्रभक्तीच्या मुद्द्यावर ते मतदान झालं आणि प्रचंड बहुमत हे त्यावेळी मोदी सरकारला किंवा भाजपा सरकारला मिळालेलं होतं.
त्यानंतर पाच वर्षामध्ये फार मोठा फरक राजकीय परिस्थितीत पडलेला आहे. तो असा की यावेळी पुलवामा नाही, यावेळी जे काही मतदान होईल ते साधारणतः आपण असं समजू की मोदी सरकारने दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात पाच वर्षाच्या कार्यकाळात जे काही काम केलेलं आहे त्या कामाच्या भरोशावरच ते मतदान होणार आहे असं आपण म्हणू शकू. हा एक मोठा बदल दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये मला वाटतो. आणि सध्या स्थिती अशी आहे की असा राष्ट्रीय स्तरावरचा असा कोणताही मुद्दा आज फार मोठ्या पातळीवर चर्चेमध्ये नाही की ज्याला आपण असा एक केंद्रीय बिंदू म्हणू की ज्याच्या भोवती निवडणुकीचा प्रचार असा फिरत राहील. त्यामुळे सध्या जी राजकीय परिस्थिती आहे ती साधारणतः त्या त्या ठिकाणचे प्रश्न, विविध राज्यांमधले प्रश्न, स्थानिक प्रश्न आणि मोदी सरकारला झालेले दहा वर्ष म्हणजे मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या कामाचं मूल्यमापन, या सगळ्या मुद्द्यांवर ही निवडणूक होईल की काय असा मला अंदाज आहे. निवडणुकीच्या राजकारणात आपल्याला असं नाही म्हणतायत की आज जे वातावरण आहे ते उद्या कायम राहील किंवा दोन दिवसांनी किंवा आठ दिवसांनी कायम राहील किंवा प्रत्यक्ष मतदानाच्या स्थितीपर्यंत काय राहील. बरं, यावेळच्या निवडणुकाचं अजून एक महत्त्व असं आहे की जवळपास सात टप्प्यांमध्ये या निवडणुका होणार आहेत, म्हणजे साधारणतः दोन महिने ही निवडणूक प्रक्रिया चालणार आहे. तर या दोन महिन्यांमध्ये पुढे काय काय घटना घडतात, आकस्मिक घटना काय काय घडतात, जे मतदान होऊन गेलं आणि जे मतदान व्हायचं आहे त्याच्यामध्ये फार मोठा फरक पडण्याची शक्यता आहे, तफावत असण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुका या दोन हजार एकोणीसपेक्षा फार वेगळ्या असतील असं असा एक समज माझा आहे.
दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस, आता दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळी दोन हजार एकोणवीसला सुद्धा असं म्हणण्यात आलं होतं की ई व्ही एम या मशीन किंवा E V M V V PAT याला अनुषंगून बऱ्याचशा कमेंट्स आजसुद्धा आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळतात. तर त्या निवडणुका नेमक्या बॅलेट पेपरच्या साहाय्याने, आता मनोज जरांगे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की बॅलेट पेपरवरती जर निवडणुका झाल्या तर कदाचित महाराष्ट्राचं चित्रसुद्धा वेगळं राहू शकते किंवा आम्ही एखाद्या ठिकाणी तीनशे उमेदवार उभे करू जे जेणेकरून शासनाला ह्या ज्या निवडणुका आहे ह्या बॅलेट पेपरवर घेण्यास आम्ही भाग पाडू.
हो हो.
जसं त्यांनी म्हटलं होतं की जालन्यामध्ये आम्ही अशा प्रकारचा प्रयोग आम्ही निश्चितपणे राबवू. तर एकंदरीत हे जे सद्यस्थितीतलं चित्र आहे याच्याबद्दल आपलं मत काय आहे की V V PAT, E V M machine आणि बॅलेट पेपरवरच्या निवडणुका?
काय आपल्या लोकशाहीमध्ये, आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये ज्या निवडणुका होतात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तत्त्व आपण असं म्हणतो की मुक्त आणि स्वच्छ वातावरणात निवडणुका व्हायला पाहिजेत. निवडणुका ज्या काही होतील त्या निवडणुकांची विश्वसनीयता हा सगळ्यात मोठा भाग आपल्या संसदीय लोकशाहीचा आहे. सध्या ई व्ही एमबद्दल जी मतमतांतरं आहेत किंवा अ ई व्ही एमबद्दल जी अ एक प्रकारची अविश्वसनीयता ती एक भावना अशी लोकांमध्ये आहे, ती पाहता मला असं वाटतं की ते ई व्ही एममध्ये तुम्हाला योग्य त्या सुधारणा कराव्याच लागतील.
एरवी मग असं होईल की निवडणुका ज्या प्रकारे चालल्या आहेत त्या प्रकारे होत राहतील. लोकांच्या मनात ई व्ही एमबद्दलचा संशय आणि गोंधळ हा कायम राहील. निवडून आलेले लोक किंबहुना तो वाढत जाईल आणि निवडून आलेले लोक हे नक्की कुठल्या पद्धतीतून निवडून आलेले आहेत याबद्दलची साशंकता नेहमी लोकांच्या मनात कायम राहील.
किंबहुना वाढत जाईल.
त्यामुळे मला असं वाटतं की ई व्ही एमबद्दलचा गोंधळ जो आहे तो दूर करण्याची जबाबदारी खरं म्हणजे केंद्र सरकारची आहे. केंद्र सरकार ते कितपत सिरियसली घेते आहे, गंभीरपणे घेते आहे, हे आपण पाहतोच आहोत.
यासाठीच आपण आपलं आपलं आपण मागे बघितलं असेल की यासाठी फार मोठं प्रत्येक व्यक्तीपर्यंत, जनसामान्यांपर्यंत ई व्ही एम मशीन कशी चांगली आहे हे दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला. लोकांनी त्याची तपासणी करावी, प्रत्येक ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये त्याच्यासाठी मोठी मोहीम राबविण्यात आली, प्रत्येक ठिकाणी त्याचे प्रदर्शनं करण्यात आले. शासकीय ठिकाण शासकीय शासनाच्या वतीनं त्या मोठ्या गाड्या लावून, त्या एल ई डी वॉल लावून त्याची जनजागृती करण्याचं सुद्धा कार्य शासनानं हाती घेतलं होतं. याच्यामध्ये तुलनात्मकदृष्ट्या शासनाला आज कितपत यश आल्यासारखं आपल्याला वाटते? कारण ही मोहीम जी राबविल्या गेली ही यशस्वीपणे राबली असं आपल्याला वाटते?
त्यात एक फ फरक असा आहे मोठा की आपली लोकसंख्या फार मोठी आहे, देश फार मोठा आहे आणि इतक्या मोठ्या कोट्यावधी मतदारांपर्यंत तुमचे हे प्रयोग पोचतील ही अपेक्षा करणं मला वाटतं थोडंसं गैर राहील. त्याला फार मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर एक यंत्रणा राबवावी लागते, ते प्रशिक्ष शिक्षण प्रशिक्षण द्यावं लागतं. त्यातली मुख्य अडचण ही आहे की ई व्ही एमबद्दल तज्ज्ञांनी जी मतं व्यक्त केली आहेत, तज्ज्ञांनी जे आक्षेप घेतलेले आहेत त्या आक्षेपांना उत्तर सरकारच्या या प्रयोगामधून दिली जात नाही आहेत. त्यातलं सगळ्यात मोठी आक्षेपार्ह बाब असेल तर ती आहे. ई व्ही एम किती चांगली आहे, ई व्ही एम कसं काम करतं, तुमचं मत कसं बरोबर जातं, या याबद्दलचे प्रात्यक्षिकं दिले जातात.
हे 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 दाखवणं, हा प्रात्यक्षिकं दिले.
हां, पण लोकांनी जे तज्ज्ञांनी जे आक्षेप घेतलेले आहेत त्याच्यावरची उत्तरं त्यातून मिळत नाही आहेत आणि इथेच खरा घोळ आहे.
आज जर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला जेव्हा आपण सामोरं चाललेलं आहे, आज पण लोका लोकांमध्ये ई व्ही एमबद्दलची जो संभ्रम आहे तो आज पण कायम आहे असं एकंदरीत वातावरण वाटतं.
तो नुसता संभ्रम नाही आहे, लोकांच्या मनात साशंकता आहे. ई व्ही एम ही मॅनेजमेंट, ई व्ही एमची मॅनेजमेंट होऊ शकते असा दृढ विश्वास लोकांवर लोकांमध्ये मनात झालेला आहे. कारण अनेक ठिकाणी आपण पाहतो की जेव्हा मतदान होतं तेव्हा वातावरण जे लोकांना दिसते की साधारणतः ही बाजू निवडून निवडून येते आहे, पण प्रत्यक्षात निकाल जेव्हा येतात तर निकाल मात्र वेगळ्याच दिशेने लागलेले दिसतात. असे असे प्रकार काही ठिकाणी घडल्यामुळे एक लोकांचा ई व्ही एमवरचा विश्वास जो आहे त्याला मात्र मोठ्या प्रमाणावर तडा गेला आहे आणि ती स्थिती आजही कायम आहे.
ई व्ही एम मशीनवरचा विश्वास उडाल्यामुळे म्हणा किंवा या ठिकाणी जो संभ्रम जनतेच्या किंवा मतदाराच्या मनामध्ये असल्यामुळे म्हणा, याचा मतदानाच्या टक्केवारीवर कितपत परिणाम होईल असं आपल्याला वाटतं?
टक्केवारीवर फारसा परिणाम होणार नाही, कारण असं आहे की शेवटी हा लोकशाहीचा उत्सव आहे मतदान म्हणजे, लोकांना त्या दिवशी सुट्टी असते. दुसरं असं आहे की आपल्याकडे राजकीय जागरूकता इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे की माझी इच्छा असो किंवा नसो, मतदानाला म जाणं हे माझं कर्तव्य असं मी मानत आलो आहे. आणि हा संदेश जो आहे हा जवळपास सगळ्या अगदी ग्रामीण भागांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे मतदानावर त्याचा फारसा परिणाम होत नाही. झालाच तर तो काही पाकिटांमध्ये, काही विवक्षित ठिकाणी, ज्या ठिकाणी आहे काही तो जोर अशा भावनेचा, अशा ठिकाणी तो होऊ शकेल. पण सार्वत्रिकदृष्ट्या आपण पाहिलं तर मतदानात या एका फॅक्टरमुळे फार मोठा फरक पडेल असं मला तरी वाटत नाही.
एक महत्त्वाचा प्रश्न या निवडणुकांमध्ये मला वाटून राहिलेला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये, जे स्थलांतरित आहेत. आता काही मुलं जे आता समजा मुंबईसारख्या ठिकाणचा विचार केला तर मुंबईमधली बरीचशी जनसंख्या तरुण मुलं ही नोकरीसाठी, व्यवसायासाठी बाहेरगावी गेलेली आहेत. नागपूरसारख्या ठिकाणची मुलं कुठेतरी परदेशात गेलेली आहेत. आता जे परदेशात गेले तर ते तिथले नागरिक झाले असतील, पण जे नाही झाले आणि जे स्थलांतरित मतं आहेत, या स्थलांतरित मतांमुळे जी टक्केवारी घसरते, म्हणजे इकडे आपल्याला एकंदरीत दिसते की बा एखाद्या महाराष्ट्राची लोकसभे महाराष्ट्रातल्या संपूर्ण मतदारांची संख्या इतकी इतकी आहे, मात्र मतदानाची टक्केवारी आपली पन्नास ते पंचावन्न साठच्या दरम्यानच खेळताना आपल्याला दिसते. तर याच्यासाठी शासनाने कुठल्या गोष्टी करणं अपेक्षित आहे, म्हणजे याच्यासाठी अजून काही अशा उपाययोजना करता येतील का जेणेकरून मतदारांची संख्या आपण वाढवू शकू?
मला वाटतं निवडणूक आयोग या गोष्टी सगळ्या गोष्टी करतही असतं. आता त्याकडे आपण किती गंभीरपणे पाहतो हा एक भाग आपला आहे. दुसरं असं की सरकार आणि निवडणूक आयोग त्यांना जे प्रयत्न करणं आवश्यक वाटतं ते करतात. पण इथे एक मतदार म्हणून आणि जागरूक मतदार म्हणून या संदर्भात खरं कर्तव्य नागरिकांचंच आहे. आपलं नाव कुठल्या मतदार यादीत आहे किंवा ते कसं नोंदवलं गेलं पाहिजे याबद्दलची जागरूकता खरं म्हणजे आपणच बाळगायला पाहिजे असते. तर त्या पातळीवर आपण थोडेसे कमी पडतो. त्यात एक दुसरा भाग असा आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे की निवडणुकीत सहभाग घ्यायचा, मतदान करायचं, ही जी प्रक्रिया आहे याला माणसामध्ये उत्साह असावा लागतो. आपल्या मतदारांमध्ये एक प्रकारचा निरुत्साह देखील मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचं कारणही पुष्कळ आहेत. आपला एकूणच लोकशाही व्यवस्थेवरचा विश्वास कितपत दृढ होतो आहे किंवा एक वर्ग समाजातला असा एक फार मोठा आहे की त्याला असं वाटतं की मतदान करूनही मला मला माझ्या परिस्थितीत काही फरक पडत नाही आहे. असा एक उदासीन होत जाणारा मतदार मतदारांचा वर्ग जो आहे तो एक मोठा वर्ग आहे. त्यातल्या त्यात ज्या लोकांना सरकारकडून काही घेणं देणं नाही, सरकारकडून ज्या ज्या वर्गाला काही अपेक्षा नाही, असा जो एक थोडासा उच्चभ्रू नावाचा वर्ग आपल्याकडे एक मोठ्या प्रमाणावर तयार झालेला आहे. अर्थातच तो शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. तर या वर्गाला श सरकारशी किंवा निवडणूक प्रक्रियेशी किंवा आपल्या लोकशाही प्रक्रियेशी असं फारसं काही कौतुक आहे असं मला वाटत नाही. तर त्या वर्गाचा जो निरुत्साह आहे तो या संदर्भात अतिशय महत्त्वाचा आहे. तो वर्ग जोपर्यंत याच्यात मनापासून भाग घेत नाही या सगळ्या प्रक्रियेमध्ये तोपर्यंत हा निरुत्साह आपल्याला दरवर्षी वाढत जाणारा दिसेल.
असं एक माझं ऑब्झर्वेशन आहे.
आता सद्यस्थितीमध्ये बऱ्याचशा राजकीय पक्षांनी आपापल्या महाराष्ट्रातल्या ज्या उमेदवारीच्या संदर्भात बोलायचं झालं तर भाजपानी, काँग्रेसनी, त्यांच्या घटक पक्षांनी, भाजपाच्या घटक पक्षांनी आपले आपले उमेदवार बऱ्याच ठिकाणी जाहीर केलेले आहेत. तर या अठ्ठे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांविषयी जर आपल्याला बोलायचं झालं तर सद्य परिस्थिती आज जे उमेदवार दिलेले आहे, जे जुने खासदार होते, ज्यांना तीन टर्म झालेले आहे, त्यांना काही ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे, वंश परंपरागत असं म्हणता येईल त्यांना सुद्धा देण्यात आलेली आहे. तर या एकंदरीत अठ्ठेचाळीस जागांविषयी आपल्याला सद्य परिस्थितीमध्ये काय वाटते?
लोकसभेच्या निवडणुकीत काय होतं की उमेदवार मिळणं फार कठीण असतं. एक तर लोकसभेचा मतदारसंघ जो आहे तो अतिशय मोठा आहे. इतक्या मोठ्या मतदारसंघात पंधरा ते वीस दिवसात सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचणं हे अतिशय कर्मकठीण काम आहे. हे साधारणतः कुठे शक्यच होत नाही. आणि मग त्या ठिकाणी उमेदवार हा फार मोठा लागतो आणि मोठा म्हणजे तो या सेन्सने लागतो की तो सामाजिक जीवनात फार वर्ष वर्षांपासून रुळलेला असला पाहिजे. तो जिल्हाभर ओळख, म्हणजे त्याचं नाव तरी किमान माहिती आहे, किमान असा उमेदवार असला पाहिजे. असं हे झालं पहिलं, पहिली त्याची गुणवत्ता. दुसरी गुणवत्ता आजकालची अशी आहे की दोन हजार चौदापासून जर आपण पाहिलं तर आपल्या निवडणुका अतिशय महागड्या होत चालल्या आहेत. याला कारण असं आहे की बदलती स्थिती आणि तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर निवडणूक प्रक्रियेत होणारा वापर. प्रचारासाठी पूर्वी आपण जी काही साधनं वापरत होतो ती अतिशय लहान मोठी होती. आपले कार्यकर्ते ते घरच्या घरी प्र प्रचार करून घ्यायचे, आपापल्या खर्चाने प्रचार करून घ्यायचे. आजकालच्या प्रचाराची ती अवस्था राहिलेली नाही. त्याच्यामध्ये आजकाल मोठमोठाले कॅमेरे, सोशल मीडिया या गोष्टींचा जास्ती वापर सुरू झालेला आहे. त्यामुळे निवडणुका खूप महागड्या आहेत आणि म्हणून त्या लोकसभेची निवडणूक लढ लढवायला असा साधन संपन्न उमेदवार असावा अशी सगळ्याच पक्षांची इच्छा असते. कारण जोपर्यंत असा साधन संपन्न उमेदवार सापडत नाही तोपर्यंत तो उमेदवार निवडणूक जिंकू शकेल या या परिस्थितीत आहे असं मानलंच जात नाही. लोकसभेची निवडणूक त्यामुळे ही लहान माणसांसाठी राहिलेली नाही, ही आता केवळ श्रीमंतांसाठी, साधनसंपन्न लोकांसाठी राहिलेली आहे असं मानलं जातं. त्यामुळेच आपल्याला अनेक ठिकाणी आपण पाहतो की एकच उमेदवार वारंवार तोच तोच उमेदवार पुन्हा पुन्हा देण्याची एक पद्धत झालेली आहे. कारण त्याची बरोबरी करायला लागणारा दुसरा उमेदवार त्या मतदारसंघात तयारच होऊ शकत नाही, अशी काहीतरी विचित्र अवस्था या सगळ्या लोकसभा मतदारसंघांची झालेली आहे. विधानसभा मतदारसंघात तुलनेने ती निवडणूक फार सोपी असते. एका तालुक्याची निवडणूक असते, साधारण माणूस आपण थोडाफार पैसा लावून त्या ठिकाणी फिरू शकतो, त्या ठिकाणी प्रचार करू शकतो. आणि या तुलनेमध्ये मग ही लोकसभा अतिशय महागडी होते, मोठी होते. म्हणून उमेदवार आपल्याला जे दिसतात ते साधारणतः जवळपास तेच तेच असतात. किंवा नवीन जरी उमेदवार असले तरी पण त्या उमेद नवीन उमेदवाराच्या घरी देखील राजकीय वारसा जर असेल तर ती एक उत्तम पार्श्वभूमी त्याला आहे. त्याला नसेल तर त्याच्या वडिलांना नाव आहे, आजोबांना नाव आहे. या या हे सगळे घटक लक्षात घेऊन तरुण लोकांना उमेदवारी दिल्या जातात. तर उमेदवारीबद्दलचं जे जी परिस्थिती आहे ती साधारणतः ही अशी आहे.
त्याला एक नाव मोठं लागतं आणि पैसा देखील मोठा लागतो. या या दोन चाचण्या त्या बाबतीत अतिशय महत्त्वाच्या ठरतात.
म्हणून ते काही विशेष ठरलेले जे व्यक्ती आहेत ते त्यांनाच उमेदवारी दिली जाते किंवा ज्यांच्याकडे राजकीय ज्याला आपण वंशपरंपरा म्हणतो ती लाभलेली अशा वारसा म्हणतो आपण, अशा वारसा असलेल्या उमेदवारांनाच उमेदवारी दिली जाते, हे त्यातलं खरं कारण आहे.
हां, वारसा म्हणतो आपण त्याला. हां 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 साधारणतः लोकसभेमध्ये असंच होतं.
ही जी लोकसभा दोन हजार चोवीसची आता होऊ घातलेली आहे ही लोकसभा महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाची आहे, कारण दोन हजार एकोणतीसची जी लोकसभा येणार आहे त्यावेळी महाराष्ट्र हा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये पुनश्च एकदा विभागला जाणार.
हं. हं. हं.
आज आणखी किती मतदारसंघ वाढतील, काय होतील, कुठे कुठे कसे कसे टाकल्या जातील, ह्या गोष्टी वेगवेगळ्या राहणार आहेत. त्याच्यामुळे आणि रिझर्वेशनसुद्धा त्याच्यामध्ये एक अंगीकृत राहणार आहे. कोणतं रिझर्वेशन कुठे जाते, कोणती ओपनला जाते, कोणती अजून कोणत्या अनुसूचित जाती जमातीला जाते, या सगळ्या गोष्टी दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनमध्ये म्हणजे राजकीय जे समीकरण आहे ते बदलवणाऱ्या गोष्टी दोन हजार एकोणतीसमध्ये घडणार आहे. पण दोन हजार चोवीसच्या आता सद्यस्थितीत मी जसं आपल्याला म्हटलं की एकंदरीत दिलेल्या जागा, पक्षाने दिलेल्या ज्या जागा आहेत, जे उमेदवार आहेत, त्यावरून सद्यस्थ परिस्थिती एकंदरीत काय वाटते?
दोन हजार एकोणतीसमध्ये डिलिमिटेशन आपल्या मतदारसंघांचं होणार आहे. लोकसभेच्या सध्या पाचशे त्रेचाळीस जागा आहेत, त्या जवळपास सातशेच्या वर जातील असा एक आपला सध्याचा काहीतरी अंदाज आहे. हा झाला एक भाग, त्यामुळे या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. पण त्याहीपेक्षा एक महत्त्वाचा भाग, या निवडणुका अजून जास्त महत्त्वाच्या याच्याकरता झालेल्या आहेत की आपलं राजकारण जे आहे, एकूणच देशभराचं राजकारण आपण जर पाहिलं तर ते अशा प्रकारचं आज झालेलं आहे की विचार आपण पूर्वी असा करत होतो, दोन हजार चौदा पूर्वीच्या राजकारणात आपण विचार असा करत होतो की पूर्वीच्या काळी काँग्रेस पक्ष हा बलिष्ठ पक्ष होता, त्यामुळे एकच पक्ष, एकाच पक्षाची सातत्याने सत्ता. मग दोन हजार एकोण एकोणीसशे एकोणनव्वद नंतर मात्र परिस्थिती बदलली. एकोणीसशे एकोणनव्वद साली काँग्रेस पक्ष जो सत्तेच्या बाहेर गेला तो सातत्याने काँग्रेस पक्षांनी नंतर काँग्रेस पक्षाला कधी बहुमत मिळवता आलेलं नाही स्वतःच्या भरोशावर, आणि प्रादेशिक पक्षांच्या सहकार्यानेच नंतरची सगळी केंद्र सर केंद्रातील सरकारच स्थापन झाली आहे. हा एक मोठा फरक एकोणनव्वद नंतरच्या राजकारणात आपल्याला दिसून येतो. तर तेव्हा आपण असं बोलत होतो की आता एकपक्षीय स केंद्रीय सत्ता ही येण्याचे दिवस गेलेले आहेत. आता प्रादेशिक पक्षांनाही केंद्रीय सरकारच्या कामामध्ये सहभाग घेता येऊ शकेल अशी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण दोन हजार चौदामध्ये याही कल्पनेला आपण छेद दिला आपल्या मतदारांनी आणि भाजपाला पहिल्यांदा अनेक वर्षानंतर प्रचंड बहुमत देऊन सत्तेमध्ये बसवलं. हा एक फार मोठा फरक दोन हजार चौदा नंतरच्या राजकारणात आहे. हा जो फरक आला दोन हजार एकोणीस साली भाजपला लोकांनी पुन्हा निवडून दिलं, त्यांच्या जागाही वाढल्या, मतंही वाढली.
आणि दोन हजार चोवीसमध्ये भाजपाची तर घोषणाच आहे की चारशे जागा आम्हाला द्या किंवा मिळतील अशी घोषणा स्वतः पंतप्रधानांनीच केलेली आहे. त्यामुळे आजची परिस्थिती आहे की चारशे जागा जर खरोखरच मोदींना किंवा भाजपाला मिळाल्या तर आपल्या देशातली लोकशाही ही एकपक्षीय हुकुमशाहीकडे वाटचाल करेल का, अशा प्रकारचा एक काहीतरी प्रश्न आजच्या निवडणुकीमध्ये उपस्थित झालेला आहे. त्या दृष्टीने दोन हजार चोवीसची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आहे. डिलिमिटेशनचा तो एक जो भाग आहे तो आहेच, पण त्यापेक्षा जास्ती महत्त्वाचा भाग हा आहे की जर छोटे पक्ष म्हणजे प्रादेशिक पक्ष यांचं अस्तित्व आज डावावर लागलेलं आहे की काय अशी परिस्थिती आहे. काँग्रेसची परिस्थिती जी आहे, काँग्रेस आता गेली अनेक वर्षे विरोधी पक्षात आहे, त्यामुळे काँग्रेसजवळ असं काही साधन संपन्न संपन्नता राहिलेली नाही. बरं, विरोधी पक्षांचा हा इतिहास आहे आपल्याकडे. जेव्हा बी जे पी किंवा जनसंघ हा विरोधी पक्षात होता तेव्हा त्यांची परिस्थिती याहून काही वेगळी नव्हती. विरोधी पक्षांमध्ये कोणीच जायला पाहत नसतं साधारणतः, कारण तिथे जाऊन फायदा होणार नसतो, सत्ता मिळणार नसते, सत्तेतून मिळणारे इतर अनुषंगिक फायदे जे असतात तेही मिळणारे नसतात. त्यामुळे साधारणतः लोकांचा कल हा सत्तारूढ पक्षात जाण्याचा असतो. तर तसा तो कल सध्या भाजपाच्या बाजूने आहे. आणि हे सगळं चित्र पाहूनच कदाचित त्यांनी चारशे जागा द्या असं काहीतरी आवाहन लोकांना केलेलं असेल, तर त्याही दृष्टीने या या ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे.
की सद्य परिस्थितीमध्ये जे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्याचा जो एकंदरीत आपला अभ्यास झालेला आहे, तर सध्या आजच्या परिस्थितीमध्ये दिलेल्या उमेदवारीवरून, जसं नागपूरची उमेदवारी नितीन गडकरी यांना दिलेली आहे, तर सर्वसामान्यांच्या मध्ये त्यांच्या एक कुठे महाराष्ट्रात कुठेही कोणालाही विचारलं तर कोणी पण हे सांगू शकतं की नितीन गडकरी ही शुअर शॉर्ट शीट आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर असे जे आपला राजकीय अभ्यास आहे तर असं कुठे कुठे होईल असं आपल्याला वाटतं?
ना, आता नितीन गडकरी कसं आहे, नितीन गडकरी हे एक अतिशय अपवादात्मक उदाहरण आहे की म्हणजे त्यांची ती त्यांची कला आहे की म्हणजे समाजातल्या सगळ्या स्तरांमध्ये त्यांना लोकप्रियता आहे. नितीन गडकरींबद्दल वाईट बोलणारा माणूस सापडू नये अशी परिस्थिती त्या माणसांनी आज अशी निर्माण करून ठेवलेली आहे. ती अर्थात त्यांची कला आहे, त्यांचं ते नशीबही आहे. इतकं सुंदर नशीब आणि इतकं सुंदर प्लेसमेंट लोकशाहीमध्ये फार कमी लोकांना मिळत असतं, ते त्यांना मिळून गेलेलं आहे. तर अशी उदाहरणं फार कमी आहेत. नितीन गडकरींवर त्यांच्या पक्षाचा पूर्ण विश्वास आहे. त्यांचा पक्ष त्यांना उमेदवारी देईल याच्याबद्दल कुठलीही साशंकता कधीच नसते. सातत्याने त्यांचा पक्ष त्यांना उमेदवारी देत आला आणि ते सतत निवडून येत आहेत. त्यामुळे साधारणतः त्यांच्याबद्दल हा भाग नाही आहे. पण अशी परिस्थिती सगळीकडे असेलच, फार ही स्थिती नाही किंवा फार कमी ठिकाणी असेल असं मला वाटतं. आजही राजनाथ सिंग जवळपास नितीन गडकरींच्या जवळपासचे नेते आहेत, पण ते काही नितीन गडकरींसारखे लोकप्रिय नाहीत.
त्यांनाही पण त्यांच्या मतदारसंघात विरोध आहे. त्यांचे ते ज्या उत्तर प्रदेशात निवडणुका लढवतात तेही सातत्याने विजयी होत आहेत. पण मला नाही वाटत की नितीन गडकरी एवढा आत्मविश्वास जिंकण्याचा त्यांच्यामध्ये असेल, कारण तिथली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, नागपुरातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे नितीन गडकरींसारखं इतकं मोठं भाग्य असणार आहे, फार कमी उमेदवार आपल्या लोकशाहीमध्ये असतील याच्याबद्दल काही शंका नाही. काय आहे की सगळ्यात पहिले असं होतं की निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्तारूढ पक्ष जो असतो तो नेहमी एका चांगल्या पोझिशनला असतो, त्याच्याकडे सगळ्या सोयी सवलती असतात, निधीची कमतरता नसते, एखादा उमेदवार बोलवायचा तर त्याला विमान पाठवता येतं, इतकी सुंदर परिस्थिती त्यांच्याकडे असते, साधन संपन्नता असते. त्यामुळे सरकार पक्ष जो असतो तो नेहमीच सगळ्या दृष्टीने सुदृढ आणि बलशाली असतो निवडणुकीच्या राजकारणामध्ये. तर त्यांनी लवकर उमेदवारी उमेदवारी देणे, घोषित करणे आणि आपल्या उमेदवारांना प्रचाराला लावणे हे याच्यामध्ये आघाडी घेणं हे सरकार पक्षाचंच काम असतं किंवा ती त्यांना सोय असते म्हणून. पण आज महाराष्ट्रात तुम्ही जर पाहिलं तर महायुतीमध्ये अजूनही पण जागा वाटप झालेलं नाही, उमेदवार तर दूर. म्हणजे त्या महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष आहेत, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. या तीन हे तीन पक्ष किती जागांवर लढणार आणि त्यांचे उमेदवार कोण असणार याबाबत अजूनही स्पष्टता नाही. त्यामुळे हे चित्र अजूनही फार पुरेसं स्पष्ट झालेलं नाही आहे. आणि म्हणूनच अजून अजूनही आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीला तसं म्हणाल तर असं काही दिशा मिळालेली नाही आहे. अजूनही ती जवळपास अस्वस्थ आणि अस्पष्ट अशीच दिशा आहे.
अर्धा हा
बरं, सत्तारूढ आघाडीमध्ये जर अशी परिस्थिती असेल तर विरोधी आघाडीमध्ये ती याच्यापेक्षा भीषण आणि करुण असली पाहिजे.
जास्त
तर तशीच परिस्थिती जवळपास आज महाराष्ट्रातल्या राजकारणाची आहे आपल्या.
बऱ्याचशा जागा महाआघाडीने दिलेल्या नाहीत अद्यापपर्यंत आणि सगळं हो नाही हो नाही, to be not to be, to be not to be जे सुरू आहे, तर याचा त्या उमेदवारावर आणि त्या त्या जिल्ह्यांवरती किती भीषण परिणाम असू शकतो याच्याविषयी आपण काय सांगाल?
हम्म.
की त्यांना मिळणारा वेळ कमी, अल्प काळामध्ये इतक्या जनतेपर्यंत पोचणे, इतक्या मतदारांपर्यंत पोचणे, अद्याप त्यांच्यावरती टांगती तलवार आहे, खर्च लावणारे खर्च लावून बसलेले आहे, कुणाचा खर्च लावणं सुरू आहे, कुणी टाकलेलं प्रिंटिंग थांबवलेलं आहे, कुणाच्या असे सगळे अर्धवट परिस्थितीमध्ये सगळीकडे हेवे दावे हे सगळे सुरू आहेत.
हम्म. हम्म.
तर याच्याबद्दल आपलं मत काय? याचा काय परिणाम त्या उमेदवारावर आणि जनतेवर होईल आणि मतदारावर होईल?
निवडणुका हा एक प्रकारचा जे लोक राजकारण हा हा आजकाल तर प्रोफेशन म्हणतो म्हणतात, व्यवसाय आहे तो. तर आणि तिथे व्यवसाय म्हणजे नुसताच व्यवसाय नाही आहे, तर त्या व्यवसायात स्पर्धा आहे. त्यामुळे म मला कुरघोडी करून एखाद्या कोणावर तरी कुरघोडी करून पुढे जायचं आहे, एक एक टप्पा राजकारणातला असं मला पुढे एक मजल दरमजल गाठायची आहे, स्पर्धा आहे खूप. तर त्याच्यामध्ये अजूनही आपल्याकडे फार लोक जात नाहीत. याचं कारणच मुळात हे की तो तो व्यवसाय जो आहे तो अतिशय बेभरोशाचा आहे, फार सोपा तो असा व्यवसाय नाही आहे. एखाद्या पक्षामध्ये एखादा कार्यकर्ता जर वर्षानुवर्ष काम करत असेल आणि त्याला जर उमेदवारीच मिळणार नसेल तर त्यांनी किती वर्ष आयुष्याचे कार्यकर्ता म्हणून काम करावं हा एक प्रश्न येतो.
त्यामुळे दुसऱ्या भाषेत जर बोलायचं झालं तर राजकारण आणि निवडणुका हा जुगार आहे असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही जे विषय तुम्ही जो विषय उपस्थित केला तो असाच आहे की तो एक प्रकारचा जुगारच आहे. म्हणजे त्या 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 व्यवसायात असणारे लोक आपापले हिशोब पाहून कदाचित गुंतवणूक करत असतील, एक पाय एक पाऊल मागे घेत असतील, एक पाऊल पुढे टाकत असतील, तर ते ज्यांना शक्य आहे तेच लोक करतात. आणि म्हणूनच राजकारणात आपल्याकडे अजूनही राजकारणात जाणाऱ्या लोकांची संख्या आपल्याकडे अजूनही फार मोजकी किंवा नगण्य या स्वरूपाची आहे. एक उदाहरण मी आपल्याला देतो. जसं आपला अमरावती मतदारसंघ आहे. अमरावती मतदारसंघात लोकसभा लढवू शकणारे असे उमेदवार असं जर आपण ठरवलं की माझ्या डोळ्यासमोर आले पाहिजे चार, तर असे उमेदवारच आपल्याला दिसत नाही की संपूर्ण जिल्हाभर ज्या उमेदवाराची ओळख आहे, परिचय आहे, संपूर्ण जिल्हा त्यांना ओळखतो, अशा प्रकारचे उमेदवार आपल्याकडे ताबडतोब दिसत नाहीत. आणि अशीच परिस्थिती जवळपास सगळ्या मतदारसंघांमध्ये आहे. म्हणून तुम्ही अनेक ठिकाणी पहा, त्या अगदी वयोवृद्ध उमेदवार देणे इथपर्यंत आपली परिस्थिती येऊन जाते, पण तरुण माणसाला आपण उमेदवारी देऊ शकत नाही, कारण तो अपरिचित असतो, त्याच्या मर्यादा असतात आणि निवडणूक जिंकण्याच्या त्याच्या क्षमता या नेहमीच अशा साशंकता वाढवणाऱ्या असतात. म्हणूनच यात या व्यवसायात साधारणतः कोणी येत नाही. त्यात ती जोखीम नावाचा जो प्रकार तुम्ही म्हणता तसा तो आहेच, पण जे लोक असतात त्यांना सगळे हे गृहीत माहिती असतात आणि म्हणूनच ज्यांची क्षमता असते तेच लोक त्या ठिकाणी असतात. अनेक वेळा असंही म्हणतात की पॉलिटिक्स is a game, म्हणजे तो खेळ आहे आणि तो खेळाच्या पद्धतीने खेळला पाहिजे. त्यामुळे निवडणुकीतला जय पराजय या गोष्टी कदाचित आपल्यासारख्या सामान्य माणसांना फार तीव्रता तीव्रतेने जाणवणाऱ्या असतात, पण त्या त्या व्यवसायात जे लोक असतात त्यांना त्याचं काही फारसं काही नसतं.
सोयर सुतुक नसतं ते.
हां, कारण त्या त्यांची जेवढी क्षमता असते त्यांना माहीत असतं की आपला पराजय होणार, तरी पण अनेक लोक निवडणुका लढवतात. त्याला पण काही म्हणजे त्याचा पक्षाने आदेश दिला म्हणून लढवायचा आहे, मला माहीत आहे निवडून येणार नाही, तरी पण तो लढतोच. जेवढा पैसा खर्च करायचा तेवढाही करतो, एनर्जी खर्च करतो आपली. तर या सगळ्या मर्यादांमधून ही सगळी निवडणूक प्रक्रिया आणि लोकशाही प्रक्रिया आपली चाललेली असते. तर त्या बाबतीत फारसं काही आपण त्यात फारशी चिंता करायचं कारण नाही, ते होत राहतो.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, सिद्धहस्त लेखक शशिकांत ओहळे हे राजकीय समीक्षक म्हणून आज आपल्याला लाभलेले आहेत. विदर्भ न्यूजच्या वतीने, विदर्भ न्यूजच्या प्रेक्षकांच्या वतीने आम्ही आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो.
नमस्कार.
आणि राजकीय विश्लेषण यानंतरही आपलं असं सुरू राहणार आहे की एकंदरीत महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांची जी घोषणा होऊ काही ठिकाणची झालेली आहे, काही ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे, काही ठिकाणी देण्यात येणार आहे, या सर्व बाबींच्या अनुषंगाने आपण दररोज आपल्या प्रेक्षकांपुढे असे जात राहणार आहोत. यानंतर एका एका मतदारसंघाच्या विषयी आपल्याला बोलायचं आहे.
तर या एक एक मतदारसंघ असे महाराष्ट्रातले अठ्ठेचाळीस मतदारसंघ, त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती, त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती, तिथला देण्यात आलेला उमेदवार आणि त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर उमटणारे पडसाद आणि निवडून कोण येणार याकडे जनतेचा कोणता कौल आहे हे आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोचणार पोचविणार आहोत. तोपर्यंत यानंतरच्या पुढच्या मुलाखतीमध्ये आपण पुनश्च भेट घेऊया. नमस्कार.